आज Shirdi Nagarparishad सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता आणि महायुतीकडून आम्ही तेवीस उमेदवार तसेच चोवीसवा उमेदवार आपला नगराध्यक्षपदाचं असे चोवीस उमेदवारांनी महायुतीकडून अर्ज दाखल केलेले आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीन उमेदवारी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक असेल आणि मी स्वतः प्रभाग क्रमांक नऊ ब मधून आणि अजून एक न प्रभाग क्रमांक नऊ अ असे आम्ही तीन उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दाखल केलेले आहे. आणि निश्चितच महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना हे तिन्ही पक्ष या महायुती म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय Radhakrishna Vikhe पाटील साहेब तसेच माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा महायुती पॅनेल घवघवीत यश या ठिकाणी शिर्डीमध्ये मिळवेल अशी आम्हाला आशा आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोपरगावचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे असतील, आमचे प्रदेश सरचिटणीस संग्रामदादा कोते पाटील तसेच शिर्डी शहराचे ज्येष्ठ नेते माननीय बाबासाहेब आप्पा कोते, रमेशभाऊ गोंदकर पाटील यांच्या आम्ही नेतृत्वाखाली शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या आम्ही तीन उमेदवारी जे आम्ही केलेल्या आहेत, या तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आम्ही निवडून येणारच आहोत. पण महायुती म्हणून आम्ही सर्व जागा आम्ही चांगल्या संख्येने या ठिकाणी निवडून येऊ व शिर्डी शहराच्या पुढील विकासासाठी, प्रगतीसाठी आम्ही सर्वजण सर्व उमेदवार या ठिकाणी सक्रिय राहू.